नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्त संप्रदायातील एक थोर संत मानले जातात. त्यांचे काल व मूळ अद्यापही पूर्णतः ठामपणे ज्ञात नाही, पण त्यांच्या चमत्कार, लीला आणि भक्तांवरील कृपादृष्टी यांविषयी अनेक कथा प्रसिद्ध आहेत. त्यांनी मानवाला साधी, सोपी व सर्वसमावेशक अशी आध्यात्मिक शिकवण दिली. भिऊ नकोस, मी पाठीशी आहे, हा त्यांच्या उपदेशांचा गाभा म्हणून प्रसिद्ध आहे. दया, भक्ती, नामस्मरण, सेवा, दान आणि सत्कर्म यांचा अनमोल संदेश देत त्यांनी संपूर्ण समाजाला मार्गदर्शन केले. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा सर्वात आश्वासक, प्रेमळ व ओळखीचा संदेश आहे. मानवाला जीवनात अनेक वेळी भीती, काळजी, संकटांचा सामना करावा लागतो. परिवार, नातेसंबंध, आरोग्य, अर्थकारण ई बाबींमुळे मन व्याकुळ होते. स्वामी समर्थ महाराज इथे भक्तांना आवाहन करतात की कशालाही घाबरू नका, मी नेहमीच तुझ्या सोबत आहे. फक्त संकटात असताना माझे नामस्मरण करा. परमात्मा किंवा संतांचा आशीर्वाद मानवाला संकटातून तारण्यास समर्थ असतो. जेव्हा आपण एखाद्या समस्येमुळे घाबरलेले असतो, तेव्हा स्वामींच्या नामस्मरणाचा मनात जप केला तर आपल्याला धीर येतो. मग उपाय शोधताना मन स्थिर राहते, संयमाने विचार करता येतो. सत्कर्म म्हणजे चांगल्या हेतूने, निस्वार्थपणे केलेली कृती. नुसती पूजा, अभिषेक, व्रतवैकले असूनही जर आचरण सत्कारणी नसेल तर त्या धार्मिक कृत्यांना पूर्णता मिळत नाही. स्वामी समर्थ महाराज सूचित करतात की रोजच्या जगण्यात दुसऱ्यांना मदत, आदर, प्रेम आणि नीतिमत्तेचा भाव ठेवणे हा खरा साधनेचा भाग आहे. एखाद्या गरीबाला अन्नदान, आजारी व्यक्तीची सेवा, सचोटीने व्यवसाय अथवा नोकरी करणे, कुणाच्याही हक्कावर आघात न करणे या सर्व कृती सत्कर्मात मोडतात. वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांना अथवा देवस्थळांना भेट देऊन आपल्याला शांती, पुण्य व आध्यात्मिक उन्नती मिळू शकते. पण स्वामींचे नामस्मरण केल्याने स्वामी अखंडपणे आपल्या जवळ असतात व आपला सांभाळ करतात. मानवी जीवनात जगताना वारंवार किंवा सतत तीर्थयात्रा करणे शक्य नसते, पण स्वामींच्या नामाचा जप करणे कोणत्याही क्षणी, कोणत्याही ठिकाणी शक्य असते. उठताबसता, काम करताना, प्रवास करताना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त या नामांचा जप केला तर मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. कर्मसिद्धांतानुसार प्रत्येक जीवाला आपापले प्रारब्ध भोगावे लागते. ते भोगण्यासाठी कोणीही आपली जागा घेऊ शकत नाही. परंतु स्वामींच्या नामस्मरणाने हे भोग सुसह्य होतात. मनाला कठीण प्रसंगी सामर्थ्य व सावरण्याची शक्ती मिळते. दैनंदिन संकट किंवा अडचणीत मन कायम सकारात्मक व श्रद्धायुक्त राहिल्यास भोग आणि वेदना कमी भासतात.
समाधानाची भावना टिकून राहते. ज्ञान व भक्ती ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. नुसती भक्ती असेल पण आधार ज्ञानाचा नसेल तर अंधश्रद्धा किंवा भावनिक अवाजवी अटता येण्याची शक्यता असते. तद्वतच केवळ बौद्धिक ज्ञान असून भक्तिभाव नसेल तर मन कठोर, अहंकारी किंवा निव्वळ तत्वज्ञानी होऊ शकते. आध्यात्मिक ग्रंथांचे वाचन आणि संतांचे विचार ऐकत असताना आपल्या हृदयात भक्तिभाव वाढू देणे तसेच भक्ती करताना विवेक जागृत ठेवणे आवश्यक असते. स्वामी समर्थ महाराजांनी जी सेवा व दानाची शिकवण दिली त्यात गरजूंना अन्नदान करणे हा अत्यंत महत्त्वाचा भाग होता. एखाद्या भुकेल्या जीवाला, तो माणूस असो वा प्राणी, अन्नाचा घास भरवणे ही ईश्वरसेवा असल्याचे स्वामींचे वचन आहे. मधल्या वेळेला एखाद्या गरिबाला अन्न किंवा दररोज पक्षी, प्राणी यांना काही अन्नदाणे टाकणे हे मनुष्यमात्राच्या दयाळूपणाचे उदाहरण ठरते. परमात्मा हा निरंतर आपल्या सोबत असतो, जसे आई मुलाच्या पाठीशी असते, जसे सूर्य सर्वांना प्रकाश देतो. पण आपल्या मनातल्या इच्छेच्या गर्दीत, स्वार्थी विचारात, अहंकारात आपण ईश्वराला विसरतो. दिवसातील काही क्षण थांबून शांतपणे देवाला आठवले, कृतज्ञता व्यक्त केली तर आपण पुन्हा देवाच्या सान्निध्यात येतो. अहंकार मनुष्याला अंध करतो, इतरांना कमी लेखण्याची वृत्ती वाढते. स्वामी समर्थ महाराज सांगतात की तुम्ही आत्मविश्वास बाळगा, पण तो अहंकारात बदलू देऊ नका. अहंकार झाकला गेला की परमात्म्याचे रूप प्रकटित होते. आपली चूक स्वीकारणे, इतरांना आदर देणे, अनुभवी लोकांचा सल्ला घेणे या गोष्टी अहंकार कमी करण्यास मदत करतात. ध्यान किंवा मेडिटेशन ही प्राचीन भारतीय साधना परंपरा आहे. मनातील असंख्य विचारांना नियंत्रित करून त्यांना शांतीकडे घेऊन जाण्यास ध्यान मदत करते. स्वामी समर्थ महाराजांनी गुरुमंत्र, नामस्मरण किंवा त्यांच्या स्वरूपाचे ध्यान करण्याची पद्धत सुचवली. यामुळे मानसिक स्थैर्य, निर्णयक्षमता आणि शांती मिळते. सकाळी किंवा रात्री काही मिनिटे डोळे मिटून श्री स्वामी समर्थ नामाचे ध्यान करणे, दीर्घ श्वास घेऊन मन स्थिर करणे इत्यादी उपाय करता येतात. मानवदेह हा नश्वर आहे. आजार, वेदना, थकवा हे सर्व शरीराला सतावत राहते. या सर्वांपुढे आत्मा अजरामर असल्याची जाणीव स्वामी देतात. आपले खरे अस्तित्व आत्म्याशी निगडीत आहे, त्यामुळे देहधर्माच्या समस्यांनी फार हतबल व्हायचे नाही. कोणताही आजार किंवा शारीरिक दुःख आले तरी मनाने खचू नये. उपचार तसेच मनोबल व श्रद्धा ठेवून योग्य तो सामना करावा. दत्त संप्रदायात गुरु हेच परमात्म्याचे रूप मानले जाते. अर्थात सद्गुरू हे ईश्वरदर्शनाचा मार्ग दाखवतात.
गुरूंमध्ये देवाचे दर्शन आणि देवामध्ये गुरुचे अस्तित्व ओळखले तर भक्ताला द्वैत जाणवत नाही. आपल्या गुरुचा आदर, त्यांच्या आदेशांचे पालन, प्रामाणिक सेवा केली तर आपल्याला ईश्वराविषयी अधिक जवळीक वाटते. आपल्या मनात रोज शेकडो विचार येतात, त्यातला बराचसा भाग नकारात्मक वा व्यर्थ असतो. स्वामींनी सांगितले आहे की शुभ विचार, शुभ संकल्प हे मनाला प्रकाशमान करतात व त्याद्वारे आपल्या कृतीही उजळतात. दिवसाची सुरुवात चांगल्या विचारांनी करणे. स्वामी समर्थ महाराज भक्तांना सांगतात की तुझ्या जीवनातील चांगल्या इच्छा मी पूर्ण करीन, परंतु त्या इच्छांच्या पूर्ततेसाठी तू श्रद्धा आणि सबुरी ठेव. आपण प्रयत्न करत असतानाच स्वामींकडे प्रार्थना केल्यास योग्य काळात परिणाम मिळतो. एखादा ध्यास किंवा ध्येय असेल तर मेहनत तर घ्यायचीच, पण मनात भक्तिभाव व विश्वासही राखायचा. त्यामुळे मानसिक धैर्य वाढते. मनाची अवस्था मनुष्याला उद्ध्वस्त किंवा उन्नत करू शकते. अनियंत्रित मन हे वाईट सवयी, अहंकार, लोभ, राग इकडे घेऊन जाऊ शकते. तर नियंत्रित आणि सकारात्मक मन आपल्याला प्रगतीपथावर ठेवते. नियमित ध्यान, सकारात्मक विचारांची पुस्तके वाचणे, चांगली संगत ठेवणे, व्यायाम, स्वच्छ आहार वगैरे साधनांनी मनाला दोस्त बनवता येते. राग, लोभ, मोह, मत्सर या चार विकारांमुळे मनात जळफळाट, अस्वस्थता, द्वेषभाव निर्माण होतो. स्वामी समर्थ महाराजांच्या शिकवणीनुसार नामस्मरण, शांत मनाने विचार करणे, क्षमाभाव ठेवणे या सर्वांनी हे विकार कमी करता येतात. राग आला तर थोडा वेळ थांबून बोलणे, लोभाला आवर घालणे, इतरांच्या प्रगतीवर मत्सर न करता प्रेरणा घेणे, मोहाला चांगल्या विचारांनी नियंत्रित करणे इत्यादी प्रयत्न करावे. मानवासोबतच पक्षी, प्राणी, निसर्ग यांमध्येही परमात्म्याचे अस्तित्व आहे, असा सर्वसमावेशक विचार दत्तपरंपरेत पाहायला मिळतो. प्राणीमात्राविषयी दयाभाव, कधीही अजाणता अथवा जाणीवपूर्वक हिंसा न करणे, जमेल तिथे मदत करणे ही ख्या अर्थाने भगवत भक्ती आहे. घराबाहेर पाणी ठेवणे, भाज्याधान्याचे तुकडे प्राण्यांना देणे, पर्यावरणाचा सांभाळ करणे, कुठलीही फळकुटे किंवा धान्य गरजू प्राण्यांना अथवा पक्ष्यांना द्यावे. जसे जसे आपल्याला वेगवेगळे ज्ञान, माहिती मिळते, तशी कधी कधी मीच सर्वोत्कृष्ट अशी भावना निर्माण होऊ शकते. पण खरे ज्ञान नेहमी नम्रता, विनय वाढवते. जितके जास्त शिकतो तितके आपल्याला आपल्या अल्पमतीची जाणीव होते. टप्प्याटप्प्याने शिक्षण, व्यावसायिक प्रगती, आध्यात्मिक ज्ञान वाढवताना नम्रता राखावी, दुसऱ्यांना मदत करावी. स्वामी समर्थ महाराज सांगतात की खरा धर्म म्हणजे सार्थ कृत्ये, मानवसेवा, नैतिकता, प्रामाणिकपणा, दया, परोपकार. जात, पंथ वा कोणतेही इतर सामाजिक भेदभाव हे दुय्यम आहेत.
कोणत्याही धर्माचे मूळ सिद्धांत हे माणुसकी, सत्य आणि प्रेम आहे, तेच स्वामी समर्थ महाराजही सांगतात. समाजातील विविध स्तरांतील लोकांशी माणुसकीने वागणे, आपले कर्तव्य इमानदारीने पार पाडणे, कोणीही मागास किंवा वंचित असल्यास मदत करावी. देवाला अर्पण केलेली वस्तू मोठी छोटी नसते, तर भक्तिभावाने केलेले अर्पणच महत्त्वाचे असते. फुले, तुळशीदल, पाणी यांसारख्या साध्या गोष्टीही प्रामाणिक श्रद्धेने देवाला अर्पण केल्यास तो महाप्रसाद ठरतो. दैनंदिन पूजेत अगदी लहान प्रमाणात नैवेद्य किंवा फूल वाहणेही मनोभावे असेल तर पुरेसे आहे. गरज दिखाऊपणाची किंवा भारी स्वरूपाची नसते, भाव महत्त्वाचा. आपल्या जीवनातील समस्या, ईर्षा, इच्छावासना इत्यादींमुळे मनात सतत वादळ येत असते. स्वामी समर्थ महाराजांचे वचन आहे की तुमच्या सर्व चिंता, विकार, इच्छा माझ्या चरणी समर्पित करा, मग खरी शांती मिळेल. जीवनातील एखादी मोठी गोष्ट किंवा संकट आपल्याला आवाक्याबाहेरची वाटली तर स्वामींचरणी समर्पण केले पाहिजे. प्रयत्न करूनही जे सुटत नाही ते भावपूर्ण रीतीने भक्तीच्या माध्यमातून सोडून द्यावे. आपले वर्तमान काळातले कर्म पुढील काळात फळ देणार असते. चांगली कर्मे केल्यास चांगले परिणाम, वाईट कर्मे केल्यास त्रासदायक परिणाम येतात. स्वामींचे हे वचन मानवाला अहंकार न करता सत्प्रवृत्तीत राहून दीर्घकालीन विचाराने वागण्याची प्रेरणा देते. रोजच्या कृतींमध्ये प्रामाणिकपणा, जबाबदारी, उदारता ठेवली तर आपले भवितव्य उज्ज्वल होण्यास मदत होते. जीवनात कोणत्याही क्षणी आपल्यावर मोठी समस्या, आपत्तींचा डोंगर येऊ शकतो. अशा वेळी शारीरिक, मानसिक शक्तीपेक्षा आपण स्वामींवर ठेवलेली श्रद्धा अधिक महत्त्वाची ठरते. कारण श्रद्धा आपल्याला धैर्य देते, सकारात्मक दृष्टिकोन ठेवायला शिकवते. समस्या उद्भवल्यावर घाबरून न जाता प्रथम मन शांत करणे, स्वामींच्या नामाचा जप करणे आणि मग शुद्ध मनाने उपाय शोधणे हे संकटातून बाहेर पडायला मदत करते. प्रत्येक जीवामध्ये देवत्वाची, दिव्यत्वाची ठिणगी असते, हे स्वामी समर्थ महाराज मानतात. आपल्यातील स्वार्थ, भोग, राग, लोभ इत्यादींमुळे ती ठिणगी धूसर होते. ही ठिणगी जागृत करण्यासाठी स्वामींच्या शिकवणीनुसार आचरण करणे गरजेचे आहे. स्वामींच्या मार्गावर चालत राहिल्यास आपण जलद गतीने जीवनात आध्यात्मिक प्रगती करतो आणि आपल्यातले देवत्व अधिक प्रकट होते. श्री स्वामी समर्थ महाराजांचे हे संदेश आपल्याला अधिक सखोल आध्यात्मिक व व्यवहार्य मार्गदर्शन देतात. मानवाने प्रपंच व परमार्थाचा समतोल राखताना विवेकाने आणि श्रद्धेने वागावे, हा स्वामींच्या शिकवणीचा मुख्य आधार आहे.
दैनंदिन जीवनात छोटी मोठी आपत्ती येऊ शकते. कधी आरोग्याची चिंता, कधी नोकरी व्यवसायातले ताण, कधी कौटुंबिक समस्या. अशा वेळी स्वामी समर्थ महाराजांचे संदेश मनात ठेवून, स्वामींच्या नामस्मरणाचा आधार घेऊन आप मनःशांती व सकारात्मकता जपू शकतो. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी नमन. स्वामींची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहो, हीच प्रार्थना. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.